जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर. विजयरथ स्पर्धा परीक्षेवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता आणि जी एस मधील बरीच अशी टॉपिक्स आहेत, आपण विद्यार्थ्यांना ते एकदम शॉर्टकट पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं अशा प्रत्येकाने आज सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या. आता मी काही प्रश्न बोर्डावर लिहिले आहेत, त्यापैकी काही असे प्रश्न आहेत की विद्यार्थ्यांना नेहमी कन्फ्युजन मध्ये असतात की आपल्या सरावातली प्रश्न नसतात, परंतु ती परीक्षेला आलेली प्रश्न असतात. तर ती प्रश्न आपण सोडूया. पहा, आता सगळ्यात पहिला प्रश्न आहे, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की दोन जानेवारी दोन जानेवारी दोन हजार आठ ला बुधवार गुरुवार असल्यास, दोन जानेवारी दोन हजार आठ ला गुरुवार असल्यास त्या वर्षी किती बुधवार येतील? आता बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आपल्या इकडे एक गोष्ट महत्वाची आहे की जर साधं वर्ष असेल, साधं वर्ष असेल तर वर्षाचा पहिला दिवस तर संपूर्ण वर्षात त्रेपन्न वेळा येत असतो, आणि जर लीप वर्ष असेल तर वर्षाचा पहिला आणि दुसरा दिवस हा संपूर्ण वर्षात त्रेपन्न वेळा येत असतो. मग आता तुम्हाला इथं बघितलं की दोन जानेवारीला दोन जानेवारीला गुरुवार आहे. दोन जानेवारीला काय आहे? गुरुवार आहे. बघा आता इथं आपण पाहू, दोन जानेवारीला काय आहे? गुरुवार आहे, गुरुवार आहे. दोन जानेवारीला गुरुवार आहे. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ एक जानेवारीला कोणता वार असेल? बुधवार असेल, बरोबर आहे. एक जानेवारीला बुधवार असेल. आता प्रश्न काय विचारला? दोन जानेवारी दोन हजार आठ ला गुरुवार असल्यास त्या त्या वर्षी किती बुधवार येतील, वर्षी विचारलं. म्हणून याचा अर्थ एक जानेवारीला बुधवार आहे, म्हणजे याचा अर्थ त्रेपन्न वेळा, किती वेळा? त्रेपन्न वेळा बुधवार येतील, त्रेपन्न वेळा बुधवार येतील, त्रेपन्न बुधवार येतील. मोजून किती बुधवार येतील? त्रेपन्न. कारण की दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे आणि लीप वर्षाच्या एक तारखेचा आणि दोन तारखेचा वार त्रेपन्न वेळा येतो आणि बाकीचे वार बावन्न वेळा येत असतात. सो हे तुम्हाला समजलं असेल असं आपण गृहीत धरू. आता दुसरा प्रश्न आहे बघा. आता ही जी प्रश्न असतात ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची प्रश्न आहेत. पहा, तुम्हाला विचारलं दोन हजार नऊ या वर्षीची, दोन हजार नऊ या वर्षीची दिनदर्शिका पुढीलपैकी कोणत्या वर्षाच्या दिनदर्शिकेसारखी आहे? म्हणजे तुम्हाला एक वर्ष दिलेलं आहे आणि विचारलं की या वर्षाचं कालमापन आता पुढच्या कोणत्या वर्षात सारखं येणार आहे, समान येणार आहे. मग अशा परिस्थितीत कशी प्रश्न सोडवायची हे आपल्याला पाहणं फार महत्वाचं आहे. सो आता बघा, तुम्हाला इथं पर्याय पण दिलेले आहेत. दोन हजार अठरा, दोन हजार सतरा, दोन हजार सोळा, दोन हजार पंधरा अशी तुम्हाला वर्ष दिलेली आहेत. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला शॉर्टकट सांगणार आहे. कधी बी काय करायचं, जर तुम्हाला असा प्रश्न आला असेल की दोन हजार आठ या वर्षीची दिनदर्शिका, दोन हजार नऊ ची, दोन हजार दहा ची, दोन हजार अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा समथिंग कोणत्याही वर्षाची आली असेल तर सर्वप्रथम ते वर्ष घ्यायचं. आता आपण इथं घेतलं दोन हजार नऊ, राईट? आणि त्याच्या शेवटच्या दोन अंकांना काय करायचं? चार न भागायचं. आता भागला आपण चार एक चार, चार दोन आठ, बाकी किती उरला? एक. जर बाकी एक उरला तर दिलेल्या वर्षात दिलेल्या वर्षात सहा मिळवायचे. किती मिळवायचे? सहा. दोन हजार नऊ मध्ये जर आपण सहा मिळवले तर उत्तर येते दोन हजार पंधरा. किती येते? सॉरी, नऊ सहा पंधरा, बरोबर आहे, दोन हजार पंधरा. बघा त्याचं उत्तर काय आलं रे? पहा दोन हजार पंधरा. आता जर कन्फ्युजन असेल तर परत एकदा सांगतो, जर तुम्हाला असा प्रश्न आला असेल की दोन हजार नऊ या वर्षीची दिनदर्शिका पुढीलपैकी कोणत्या वर्षाच्या दिनदर्शिके सारखी असेल. आता तुम्हाला दोन हजार नऊ येईल का? नाही. पंधरा येईल, सोळा येईल, सतरा येईल, अठरा येईल. म्हणजे कोणतं जरी आलं तर शेवटच्या दोन अंकाला चार न भागायचं, त्यांना भाग देऊन जर एक उरला तर सहा मिळवायचे, दोन किंवा तीन उरले तर अकरा मिळवायचे आणि झिरो उरला तर अठ्ठावीस मिळवायचे. हे तुम्ही टॅगलाईन ध्यानात राहू द्यायची. आता हा प्रश्न मी सोडवला. समजा उदाहरणार्थ आता बघा हाच प्रश्न आपण इथं घेऊ. दुसरा एक प्रश्न त्याच पद्धतीचा आहे. दोन हजार पंधरा या वर्षीची दिनदर्शिका पुढीलपैकी कोणत्या वर्षाच्या दिनदर्शिकेसारखी असेल? आता वर आपण दोन हजार नऊ ची पाहिली, आता आपण दोन हजार पंधरा ची पाहायला लागलो. म्हणजे काय करायचं रे याला? पंधराला कितीने भागायचं? चार न. दोन हजार पंधराला चार न. प्रश्न किती अवघड वाटतंय बरं का, परंतु प्रश्न फार सोपा आहे. पाच चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, किती उरले? बारा म्हणजे तीन उरले. ठीक आहे, पाच तीन उरले किंवा दोन उरले तर दिलेल्या वर्षात किती मिळवायचे? अकरा मिळवायचे. ठीक आहे, मग वर्ष दिलेलं कोणतं आहे? दोन हजार पंधरा. पहा वर्ष कोणतं? दोन हजार पंधरा. याच्यात अकरा टाका, पाच आणि सहा, एक आणि दोन, दोन हजार सव्वीस आहे का पर्यायामध्ये? आहे दोन हजार सव्वीस. म्हणजे तुम्हाला दोन हजार पंधरा दिलं, भागलं, किती उरले बाकी? तीन. म्हणून किती मिळवायचे? अकरा. ठीक आहे, चार बघा, चार उरले किंवा तीन उरले किंवा दोन उरले त्या पद्धतीने, पण झिरो उरले तर किती? अठ्ठावीस. झिरो उरले तर किती? अठ्ठावीस. समजा उदाहरणार्थ दोन हजार चोवीस दिला असेल तर याला चार न भागा बरं, किती होतं? किती उरला?
शून्य उरला. म्हणून शून्य उरला तर दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावीस मिळवा. किती मिळवा? अठ्ठावीस. म्हणजे आठ आणि चार बाराशे दोन, हातच्याला एक, दोन आणि दोन चार, चार आणि एक पाच, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ दोन हजार बावन्न ला दोन हजार चोवीस ची दिनदर्शिका पुन्हा जशास तशी रिपीट होईल. हा प्रश्न फार महत्वाचा आहे. सो या पद्धतीनं आपल्याला अशा पद्धतीची वेगवेगळे प्रश्न पाहण्यासाठी विजयरथ अकॅडमी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.